जनता राहुलचं नावही घेत नाही. भारतात उकडलं की राहुल थंड प्रदेशात जातात. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी टोला लगावलाय. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राहुल गांधींवरती हल्लाबोल केलाय. जनता राहुलचं नावही घेत नाही. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राहुल गांधींवरती हल्लाबोल केलाय. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी वक्तव्य केलंय.
तुम्ही ज्या वेळेला मतं मागता लोकांकडे त्यावेळेला स्वाभाविकरित्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करता, त्यांची धोरणं आणि त्यांच्या आत्तापर्यंतच्या कामाबद्दल एक प्रकारे तुमच्या भाषणांमध्ये उल्लेख आढळतो. पण काँग्रेसचं म्हणणं आहे की पंतप्रधान म्हणून त्यांचं नाव घ्यायला त्यांना लाज वाटायला लागली. पृथ्वीराज चव्हाणांनीही जय महाराष्ट्राला मुलाखत दिली तेव्हा हे वक्तव्य केलं.
कोणाचं नाव घ्यायचं? राहुल गांधींचं? Rahul Gandhi थोडं गरम झालं, उकाडा झाला की परदेशात थंड हवा खायला जातात.